हे खायला एकदम मस्त लागते. एक भाकरी खात असेल तर दोन खाल, एकदा नक्कीच करून पहा. यामध्ये आपण एवढा शेंगदाण्याचा कूट घेतला, हा लसूण घेतलाय टेचून, आणि हे एवढं मीठ आणि एवढे एक चमचा हळद. आता हे चांगलं कालवून घ्यायचं एकत्र आणि हे या मिरचीमध्ये भरायचं. हे चांगलं दाबून मसाला भरायचा याच्यामध्ये, मस्त तळून निघतात. आणि यावरती असं लिंबू पिळून घ्यायचं. मी यामध्ये फक्त शेंगदाण्याचा कूट, लसूण आणि मीठ भरलेलं आहे, हळद थोडीशी आणि हे लिंबू पिळले. ही मिरची खाऊन बा कशी छान लागते बघा. तर याला ना पूर्ण पण तेल नाही टाकायचं जास्त, कारण जास्त तेलात तळले ना तर त्यातून सगळा मसाला बाहेर येईल, म्हणून ते थोड्या थोड्या तेलातच बरोबर तळायची. हे खायला एकदम मस्त लागते. एक भाकरी खात असेल तर दोन खाल, एकदा नक्कीच करून पहा, खूप छान लागते. आणि आता हिला थोड्या वेळासाठी अशी झाकून ठेवायची, चांगली तळल्या जाते. पाणी अजिबात टाकायचं नाही. एकदा या मिरच्या पलटून घ्यायच्या सगळ्या.
या मिरच्या पूर्ण तेलात पण तळून घ्यायच्या नाही, नाहीतर त्यातला मसाला बाहेर येतो. म्हणून या कमी तेलामध्ये चांगल्या बारीक जाळावरती तळून घ्यायच्या. ही मिरची खायला लय चांगली लागते, एकदम मस्त. एकदा तुम्ही पण नक्की करून पहा. तर आता आपली मिरची चांगली तळलेली आहे मस्तपैकी खरपूस, आणि आता आपण ती काढून घेऊ. तर ही मिरची कशी वाटली तुम्ही नक्की सांगा आणि एकदा अवश्य करून पहा. एक भाकर खाणारे सुद्धा दोन भाकरी खातील, नक्की करा. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.